नमस्कार, मनीषा टेस्टी रेसिपीमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत. हिवाळ्यामध्ये प्रत्येक घरामध्ये बनवला जाणारा सर्वांच्या आवडीचा पदार्थ म्हणजे गाजरचा हलवा. तो दाणेदार पण खवा न वापरता कसा करायचा ते आज आपण सोप्या पद्धतीने बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. मी प्रथम एक किलो गाजर इथे घेतले आहे. त्यांना मी स्वच्छ धुवून पुसून मग त्यांचा किस करून घेतला आहे. आता मी इथं गॅसवर कढई गरम करायला घेतली आहे. नंतर त्यामध्ये आपण दोन चमचे साजूक तूप घालणार आहोत. यामध्ये आपल्याला तूपच घ्यायचे आहे, तेलाचा अजिबात वापर करायचा नाही. यामध्ये आपण आता गाजराचा किस टाकून घेऊया व याला तुपामध्ये दहा ते पंधरा मिनिटं चांगले परतून घेऊया. जोपर्यंत याचा रंग बदलत नाही तोपर्यंत आपल्याला त्याला परतायचं आहे. हे बघा, त्याचा रंग बदललेला आहे, किती छान रंग आला आहे. आता यावर झाकण ठेवून घेऊ व एक पाच मिनिटं याला वाफेवर शिजवून घेऊया. आता पाच मिनिटं झालेली आहे, आपण झाकण काढून घेऊया. हे बघू शकता, आपला हलवा वाफेवर मस्त शिजलेला आहे. आता आपण यामध्ये दूध घालणार आहोत. मी इथे एक किलो गाजराला दोन वाट्या दूध घेतलेलं आहे. दूध तुम्ही कोणतंही घेऊ शकता. याला आता आपण चांगलं मिक्स करून घेऊया. परत त्यावर आपण पाच मिनिटं झाकण ठेवून घेणार आहोत. आता आपण झाकण काढून घेऊया व याला दूध आटेपर्यंत मंद आचेवर शिजवून घेणार आहोत. आता आपण यामध्ये दोन ते तीन चमचे फ्रेश क्रीम घालणार आहोत. त्यामुळे आपला हलवा खवा न टाकता दाणेदार होईल व टेस्टही खूप छान लागेल. आता यामध्ये क्रीम मिक्स करून घेऊया, दोन मिनटं परतून घेऊ. आता यामध्ये आपण साखर घालणार आहोत. मी इथे एक पाव किलो साखर घेतली आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. आता साखरही आपण चांगली परतून घेऊया. आपण यामध्ये आता ड्रायफ्रूट्स घालून घेणार आहोत. तुमच्याकडे जे ड्रायफ्रूट्स असतील ते तुम्ही घालू शकता. यांना चांगलं आपण आता मिक्स करून घेऊया व एक दहा मिनिटं याला असंच शिजवून घेऊया.
हे बघू शकता, याला किती छान लाल केशरी रंग आला आहे. आता आपण गॅस बंद करूया. आपला हलवा आता इथं तयार आहे. आपण आता प्लेटमध्ये काढून घेऊया. या पद्धतीने जर आपण गाजराचा हलवा केलात तर तो परफेक्टच येईल. करून बघा व मला कमेंट करून सांगा की कसा झाला. मी इथे काजू आणि बदामचे काप टाकून गार्निश करून घेत आहे. मस्त असा झटपट बनणारा व पौष्टिक हलवा खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला? आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा.